मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं आमच्या चॅनलमध्ये स्वागत. मित्रांनो, शिक्षक भरतीसाठी अतिशय महत्त्वाची, मोठी आणि आनंदाची बातमी असणार आहे. राज्य सरकारने शिक्षक भरती संदर्भात मोठा निर्णय घेतला आहे. सरकारने नुकताच एक शासन निर्णय काढला आहे. या निर्णयानुसार आता सरकारी शाळेमध्ये दहा किंवा दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत डी एड बी एड धारक उमेदवारांना कंत्राटी तत्वावर नियुक्ती करण्यासंदर्भात शासन निर्णय रद्द करण्यात आला आहे. कशा पद्धतीचा निर्णय आहे, काय आहे ते पाहण्यासाठी एकच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवर पाहत असाल हाच तो GR शासनाचा. राज्य सरकारने शिक्षक भरती संदर्भात मोठा निर्णय घेतला आहे. सरकारने नुकताच एक शासन निर्णय काढला आहे. या निर्णयानुसार आता सरकारी शाळेमध्ये दहा किंवा दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत डी एड बी एड धारक उमेदवारांना कंत्राटी तत्वावर नियुक्ती करण्यासंदर्भात शासन निर्णय रद्द करण्यात आला आहे. शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा पूर्ण होत असल्याने नियमित शिक्षक आता पुन्हा या शाळांना शिकवणार आहेत. आधीचा शासन निर्णय काय होता, तर राज्यातील सरकारी शाळा जिथे दहा किंवा दहापेक्षा कमी पटसंख्या होती त्या शाळेमध्ये बी एड आणि डी एड धारक बेरोजगार उमेदवारांना कंत्राटी तत्वावर नियुक्ती देण्यास मान्यता देण्यात आली होती. त्यासाठी सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये शासन निर्णय काढण्यात आला होता. खरं तर नियमित शिक्षकांच्या नियुक्तीपर्यंत विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये, त्यामुळे तात्पुरती व्यवस्था म्हणून सरकारने हा शासन निर्णय आधी काढला होता. नवीन सरकारचा GR काय आहे, तर त्यामध्ये मात्र आता दोन हजार बावीस सालच्या शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीमधील गुणांच्या आधारे करण्यात येणाऱ्या शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा पूर्ण होत आहे. त्यामुळे आता पात्र शिक्षक नियमित तत्वावर उपलब्ध होणार आहेत. याच कारणामुळे दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार कंत्राटी तत्वावर घेण्यात आलेल्या शिक्षकांच्या नियुक्तीचा कार्यकाळ हा नियमित शिक्षक नियुक्तीपर्यंतच असेल, असा नवीन शासन निर्णय जारी करण्यात आला आहे. मित्रांनो, तुम्हाला हा GR पाहायचा असेल तर आमच्या व्हॉट्सअप चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.